नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रोहोड येथे आदिवासी कला महोत्सव,विविध संस्थांच्या आयोजनातून स्तुत्य उपक्रम,1200 स्पर्धकांनी घेतला सहभाग. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेनुस्कर. आदिवासी समाजातील कलावंत, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, खेळाडू यांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांच्या आविष्कारास संधी मिळावी, युवा वर्गाला योग्य दिशा मिळावी आणि आदिवासी परिसरात शैक्षणिक वातावरण मिळावे, या दृष्टिकोनातून प्रतिष्ठानातर्फे 2 दिवसीय चौथा आदिवासी कला क्रीडा महोत्सव रोहोड, तालुका साक्री येथे संपन्न झाला. महोत्सवातील निबंध लेखन, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, काव्य वाचन स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, धावणे, मॅरेथॉन, खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, दोरी उड्या, गीत गायन, नृत्य अशा विविध स्पर्धांमध्ये जवळपास 1200 स्पर्धकांनी सहभाग घेतला. त्यात लहान बालके, युवा वर्ग आणि प्रौढ कलावंत खेळाडूंनी सहभाग नोंदवला. महोत्सवात स्पर्धकांना आदिवासी समाजाचे पद्मश्री पुरस्कार प्राप्त चैत्राम पवार, माजी खासदार बापूसाहेब चौरे, के. टी. सूर्यवंशी प्रतिष्ठानचे अध्यक्ष यशवंत पवार, कार्याध्यक्ष जगन्नाथ गायकवाड, संस्थेचे चेअरमन डॉक्टर मनीष सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन केले. महोत्सव प्रसंगी माजी सभापती प्रतिभा सूर्यवंशी, सरपंच कल्पना राऊत, उपसरपंच सदस्य विश्वास बागुल, पोलीस पाटील संजय साबळे, डॉक्टर प्रतिभा चौरे, गणेश गावित, पंकज सूर्यवंशी, हिम्मत साबळे, BM. Bagul, Rajendra Pawar, Vijay Chaure, Sandeep Chaure, Raju Gama Gaikwad, Dasharath Bhole, Mangilal Gangurde, Chhaya Sable, Sunita Suryavanshi, Jayjiram Sable, Bhaskar Raut, Dada Suryavanshi, Bhaiya Khairnar, Vijay Bahiram, Suresh Pawar, Mangaldas Suryavanshi, Kailas Thakare, Subhash Chaure, Pandit Sable, Kiran Raut, Ramesh Suryavanshi, Dilip Gaikwad, Chhotu Suryavanshi, Yogesh Sable, Anna Suryavanshi, Dhondu Thakare, Bhadd Suryavanshi, Yashwant Jagtap, Kalu Suryavanshi आदींसह परिसरातील सरपंच, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, प्रतिष्ठान पदाधिकारी उपस्थित होते.